श्री संभाजीभाऊ जाधव यांचा असा कणकण निर्णय आलेला आहे. कुस्ती जर सुटली तर इनाम दिला जाणार आहे, बरोबर ना? आणि पुढच्या वर्षी देखील मी याच्यापेक्षा पैसे द्यायला तयार आहे, पण कुस्तीचा तेवढा निकाल लागू द्या. नामदेव इंगळे शिरसवडीकर उपस्थित आहेत. आपल्याला विनंती आहे, नामदेव इंगळे शिरसवडीकर मानास श्रीफळ स्वीकारण्यासाठी पुढे या. नामदेव इंगळे शाहूगड तालीम कोल्हापूर जे के सुप्रसिद्ध पैलवान श्रीफळ स्वीकारण्यासाठी आपण पुढे या. पैलवान कुस्ती करा. अनेकांचा वेळ बहुमूल्य आहे, कुणाला थांबण्यासाठी वेळ नाही. संपूर्ण मैदान थांबलेलं आहे. आपल्या कुस्तीसाठी कुठं निकाल पाहण्यासाठी सुखीमध्ये तेवढे पुढे या. बाळासाहेब शिंदे सन्मान तेवढा करा विनंती. कल्याणभाऊ इंग्लंड म्हणून पुढे घटना ठेवलेला आहे. असा घटना 6 मार्च 1965 साली हिंद केसरी मार्जवाने मल्लसार विष्णुपंत सावर्डेकर पर्वत ठेवलेला आणि अतिशय प्रदीर्घ काळ गिरीश बुकात रेकॉर्ड करावी अशी कुस्ती झाली. 2 तास 45 मिनिटं. स्वारी भरलेली आहे संदीप मोठेना. आता काहीतरी घडणार आहे. वादळापूर्वी शांतता, वादळापूर्वीची. आणि योगेश भाऊने दिलेला टाइम संपलेला आहे. सुखी माती तेवढी पंचाला विनंती, पुढे टाका, विचारून टाका विनंती. चालू सालचे दोन तुफानी बलवान आहेत. तुफानी नोंद घ्या. महाराष्ट्र केसरीचा प्रतिनिधित्व करणारा पोरगा आहे संदीप मोठे.
तिथं बचाव करण्याचा प्रयत्न आहे महारुद्र काळेचा. स्वारी भरलेली आहे. पंच सतर्क आहेत. अनेक जण टोचन टिपण्यासाठी सतर्क आहेत. लेखकाने लेखण्या सरसवलेले आहेत. आता कुस्तीवरती फक्त लक्ष द्या. तिथं गिचात करण्याचा प्रयत्न आहे आणि उठवण्याचा प्रयत्न आहे महारुद्र काळूचा, पण ते झालेला संदीप मोठेनं. तात्या मोबाईल तेवढा ठेवा, निर्णय चुकेल. सगळ्यांना सवय लागलेली आहे. कुस्तीवरती लक्ष द्या. तुम्ही बोलता राहा तेव्हा कुस्तीमध्ये काहीतरी क्रिया घडणार आहे. दीपक पवार पारगावकर कुस्ती अध्यायाच्या वर्धापनासाठी येत्या रविवारी 15 दिवसानंतर निकाल गोष्टीचा जंगी मैदान मौजे पारगाव मुक्कामी पार पडणार याची सर्व नोंद घ्या. आणि त्यांचे सहकारी मित्र महाराष्ट्र चॅम्पियन रामदास पवार पारगावकर यांनी देखील या ठिकाणी जाहीर केलेला आहे. शरद पवार पारगावकर यांनी देखील जाहीर केलेला आहे. अमर पवार पारगावकर यांनी देखील जाहीर केलेला आहे. पारगावला कुस्ती अध्यायाच्या वर्धापनानिमित्त याच महिन्यामध्ये निकाली गोष्टीला जंगी मैदान पार पडणार आहे. साई सप्ताहाचे पिताश्री या ठिकाणी जागा करून उपस्थित, आपलं देखील सर्व स्वागत आहे. कुस्ती करा. एवढं मोठं मैदान, धकाधकीचं जीवन आहे, धकाधकीचा एवढा व्यापातून योगेश भाऊ फरतडेने वेळ काढलेला आहे आपल्या माणसांसाठी. असे योगेश भाऊ फरतडे खऱ्या अर्थानं बा आपलं करावं एवढं कौतुक कमी आहे. असे लोक फार कमी, फार कमी होतील भाऊ, झाले भाऊ तर याच समा. कुस्ती करा. घोटना ठेवलेला, घोटना घोटना तिथे एक काहीतरी आता करावं पाहिजे. सुहास निकम आपला या ठिकाणी सन्मान संपन्न होतोय. बाळासाहेब शिंदे आपल्याला बोलवतो, आपल्याला विनंती, आपण पुढे या. तिथं घोटना ठेवलेला आहे. चला घोटना बजाव, फिरवी पकडो, टाळा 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 टाळा. तिथं.
पकड संदीप मोठे एक सांगली शाळेमध्ये पट्टा.